जळगाव महानगरपालिकेतील आरोग्य अधिकारी यांनी जळगाव शहरातील एका पेट्रोल पंपावर पिण्याच्या पाण्याची तपासणी केली वॉटर कूलरमध्ये चाकण उघडून बघितले असता यातमध्ये डेंग्यूच्या अळ्या हो आढळून आल्या या पेट्रोल पंपावर येणारे ग्राहक कित्येक दिवसापासून हे अस्वच्छ पाणी पीत असतील हे ठाऊ या वॉटर कूलरमध्ये कुठलेही फिल्टर नाही आणि पाणी थंड देखील नसते पंप मालक फक्त पैसे कमवण्यात व्यस्त आहे नागरिकांच्या आरोग्याशी त्यांना काही एक देणे घेणे नाही असे चित्र दिसते घेऊन दरबार पेट्रोल पंपावर दर मी आलो पंपाचे वॉटर पूल आहे ते मी चेकिंग तपासले दे ते तिथे मला डेंग्यूच्या आळ्या सापडला आणि त्यांना मी आता तर नोटीस दिली आता याच्यापुढे हे जर यांनी पंधरा दिवसात नाही केलं तर त्यांना मी दंडात्मक कारवाई करण्यात येईल पेट्रोल पंपावर ग्राहकांसाठी मूलभूत सुविधा गरजेचे असते परंतु याचा विसर कदाचित या पेट्रोल पंप मालकांना पडला असेल असे वाटते तरी महानगरपालिकेने पंप मालकास नोटीस बजावत आठ दिवसांची मुदत देण्यात आली आठ दिवसानंतर जर या ठिकाणी नागरिकांना शुद्ध पाणी व मूलभूत सुविधा देण्यात आल्या नाही तर यापुढे दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा दिला मी सुधीर सोनवाल आरोग्य पर्यवेक्षक मलेरिया विभाग महानगरपालिका जळगाव सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत ठिकठिकाणी पावसाळ्याचं पाणी साचून त्याच्यात डासवृत्ती होऊन डेंगू मलेरिया आणि चिकनगुनिया याची साथ पजण्याची ना शक्यता नाकारता येत नाही म्हणून आपण महानगरपालिकेच्या वतीने आरोग्य विभागाच्या वतीने संपूर्ण शहरात फवारणी जे डबकेस असले त्याच्यामध्ये फवारणी कंटेनर सर्वेक्षण आणि ज्या ठिकाणी डेंग्यूचे पेशंट आढळतात त्या ठिकाणी धुरणी अशी मोहीम राबवलेली आहे ज्या आता पावसाळ्याचा दिवस असल्यामुळे ज्या ठिकाणी टायरचे दुकानं आहेत त्या दुकानवाल्यांना आम्ही नोटीस दिलेली आहेत की त्यांनी ते टायर वगैरे झाकून ठेवावे किंवा त्याची विल्हेवाट लावावी आणि शहरात जे डपकेस त्याच्यात गप्पी माशी वगैरे टाकण्याचे कामं फवारणीचे कामं आणि ऑइल टाकण्याचे कामं आमचे सुरू आहेत महानगरपालिकेच्या वतीने आणि ज्या शाळा आहे आणि पब्लिक प्लेसेस आहे त्या ठिकाणी आम्ही एक चार बाय तीनशे असे पॉम्प्लेट छापलेले पोस्टर लावलेले आहे आणि ते त्या ठिकाणी आम्ही शाळांमध्ये आणि जे एक दरवडीचे स्थळ आहे त्या ठिकाणी आम्ही ते करत आहोत आकाशवाणी चौकातील जैन ब्रदर्स यांच्या पेट्रोल पंपाची पाहणी करताना त्यांच्या टाकीमध्ये वॉटर कूलर जे आहेत त्याच्या टाकीमध्ये आम्हाला डासांच्या आळ्या आढळून आलेल्या आहेत तरी आम्ही त्यांना त्या संदर्भात नोटीस बजावलेली आहेत त्यांना आठ दिवसाची मुदत दिलेली आहे तर त्यांनी त्या आठ दिवसात टाक्या साफ नाही केल्या आणि त्याला साफसुफ करून जर त्याची विल्हेवाट नाही लावली तर त्याच्यावरती आम्ही एक दंडात्मक कार्य करणार आहोत